solapur जिल्ह्यात असलेल्या अकरा विधानसभा मतदारसंघाचे राजकारण वेगवेगळे असले तरी शरद पवार यांचा सुरुवातीपासून पगडा राहिलाय. तिकडे माळशिरस, करमाळा या मतदारसंघावर मोहिते पाटील घराण्याचे, तर सांगोल्यात शेतकरी कामगार पक्षाचे गणपतराव देशमुख यांचे, तर solapur शहरावर सुशीलकुमार शिंदे यांचे काही प्रमाणात वर्चस्व राहिले. solapur जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला, पण त्यातही solapur शहर आणि उत्तर मतदारसंघावर एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळता एकोणीसशे नव्वद पासून आज अखेर भाजपचे वर्चस्व राहिले. हे विशेष. सोलापूरच्या राजकारणात पूर्वी छुप्या पद्धतीने होत असलेले जातीचे राजकारण आता उघडपणे होऊ लागले. हा एक बदल सोडला तर या जिल्ह्याचे विधानसभेचे राजकारण फारसे बदललेले नाहीये. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. राजकीय कुटाणा या सेगमेंटमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे solapur जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचे. महाराष्ट्रातील धाराशिव, नगर, पुणे, सातारा आणि सांगली या पाच जिल्ह्यासह राजकारणात राज्याची मोठी सीमा लाभल्याने solapur जिल्ह्याच्या राजकारणावर बहुविविधता आहे. solapur शहरात तेलुगू, कन्नड भाषिक मतदारांची संख्या मोठी आहे. त्यातही हातमाग व्यवसायात असलेला पद्मशाली समाज मोठ्या संख्येने येथे आहे. या समाजाचा इथल्या अर्थकारणावर जितका प्रभाव राहिला आहे तितकाच तो येथील राजकारणात देखील राहिला आहे. त्यामुळे solapur शहरातील तिन्ही मतदारसंघावर सुरुवातीपासूनच कधी प्रजा समाजवादी पक्ष, कधी शेतकरी कामगार पक्ष, तर कामगाराचे प्रतिनिधित्व करणारा कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवारही निवडून आले आहेत. शिवाय भाजपने देखील इथल्या राजकारणावर आपली पकड मजबूत ठेवलेली आहे. solapur जिल्ह्याचे राज्याच्या राजकारणात कायम महत्त्वाचे स्थान राहिले. राज्याला सुशीलकुमार शिंदे यांच्या रूपाने मुख्यमंत्री दिले, तर विजयसिंह मोहिते पाटील यांच्या रूपाने उपमुख्यमंत्री दिले. शंकरराव मोहिते पाटील, दिलीप सोपल, आनंदराव देवकते, सुभाष देशमुख, विजय देशमुख असे मंत्री दिले. पंढरपूरमधून काँग्रेसकडून पाच वेळा विधानसभेवर निवडून गेलेले सुधाकर पंत परिचारक एस टी महामंडळाचे अध्यक्ष होते. सध्याच्या मंत्रिमंडळात असलेले आरोग्यमंत्री तानाजी सावंत देखील solapur जिल्ह्यातीलच. solapur ग्रामीण मतदारसंघात एक हाती सत्ता राहिलेला मतदारसंघ म्हणजे माळशिरस. एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा अपवाद वगळता एकोणीसशे एक्कावन्न पासून दोन हजार चार पर्यंत अकलूजच्या शंकरराव मोहिते पाटील घराण्याचे वर्चस्व राहिले. दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेत हा मतदारसंघ राखीव झाला, तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते बहात्तर अशी सलग एकवीस वर्ष शंकरराव मोहिते पाटील येथून निवडून येत होते. बहात्तरला चांगोजीराव देशमुख यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आणि ते निवडून आले. तर अठ्ठ्याहत्तरला इंदिरा गांधी यांच्या विरोधी वातावरणात जनता पार्टीचे शामराव पाटील निवडून आले. त्यानंतर दोन हजार आठ साली मतदारसंघाची पुनर्रचना होईपर्यंत शंकरराव मोहिते पाटील यांचे चिरंजीव विजयसिंह मोहिते एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार नऊ असे तब्बल एकोणीस वर्षे येथून निवडून आले. मोहिते पाटील घराण्याचे केवळ माळशिरस पुरते वर्चस्व नव्हते. बाजूच्या करमाळा, इकडे सांगोला विधानसभा मतदारसंघाशिवाय solapur जिल्हा परिषद, जिल्हा बँक अशी संस्थांवरही आपली त्यांनी मांड मजबूत केली होती. ती आजही थोड्या अधिक प्रमाणात कायम आहे. solapur जिल्ह्यातील साऱ्या देशभर चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे सांगोला विधानसभा मतदारसंघ. एकोणीसशे बासष्ट पासून दोन हजार चौदा पर्यंत तब्बल अकरा वेळा विधानसभेवर निवडून जाण्याचा पराक्रम सांगोल्याचे दिवंगत आमदार गणपतराव देशमुख यांनी केला.
देशमुख यांच्या नावावरील हा विक्रम कोणी मोडेल अशी सध्याच्या काळात तरी शक्यता नाहीये. विशेष म्हणजे राज्यातून शेतकरी कामगार पक्ष नामशेष होण्याच्या स्थितीत असताना देशमुख यांनी कधीही पक्ष न बदलता अकरा वेळा शेकापच्या चिन्हावर विजय मिळवला. एकोणीसशे बासष्ट पासूनचा त्यांना दोनदाच पराभवाचा सामना करावा लागला. त्यांचा पहिला पराभव एकोणीसशे बहात्तर साली काँग्रेसचे एस बापूसाहेब पाटील यांनी केला, तर एकोणीसशे पंच्याण्णवला काँग्रेसच्या शहाजी बापू पाटील यांच्याकडून ते पराभूत झाले. solapur शहरातील दक्षिण मतदारसंघातून काँग्रेसचे माजी मंत्री आनंदराव देवकते यांनी सलग चार निवडणूक जिंकल्या, तर solapur मध्य मतदारसंघात सुशीलकुमार शिंदे यांनी आपले वर्चस्व कायम राखले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे नव्वद अशी बारा वर्षे त्यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. तर दोन हजार नऊ नंतर सुशीलकुमार शिंदे यांची कन्या praniti shinde यांनी सलग तीन वेळा येथून निवडणूक जिंकली. दोन हजार चौदा नंतर मात्र सोलापूरचे राजकारण बदलत गेल्याचे आपल्याला दिसतंय. अक्कलकोट, माळशिरस, solapur उत्तर, solapur दक्षिण, पंढरपूर या मतदारसंघावर भाजपने पकड निर्माण केले, तर सांगोल्याचे शिवसेना शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील निवडून आलेत. करमाळ्यात संजय मामा शिंदे हे अपक्ष निवडून आले, तर माढ्यातून राष्ट्रवादीचे बबन शिंदे निवडून आले. बार्शीत अपक्ष राजेंद्र राऊत तर मोहोळमधून राष्ट्रवादीचे यशवंत माने निवडून आले. एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादीचा असलेला सोलापूरचा गड आता एकतर्फी राहिलेला नाहीये. काँग्रेस राष्ट्रवादीच्या वर्चस्वाला भाजप आणि शिवसेनेने तगडा शह दिला.